तर बघा काय माहिती, आता गुरुजींना बायोमेट्रिक उपस्थिती जरुरी, अन्यथा शाळेला मिळणार नाही अनुदान. शिक्षण विभागाचा आदेश. दांडी मारणे होणार आवश्यक अवघड, शिक्षकाची अडचण वाढली. राज्यातील अनुदानास पात्र शाळांमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यांची उपस्थिती तात्काळ बायोमेट्रिक अथवा चेहरा ओळख प्रणालीद्वारे नोंदवण्याचे निर्देश शिक्षण विभागाने दिले आहेत. तसेच बायोमेट्रिक प्रणाली अथवा चेहरा ओळख प्रणालीद्वारे उपस्थितीची अट पूर्ण करण्यासाठी सर्व अंशतः अनुदानित शाळांना देण्यात आलेल्या मुदतीचं पालन न करणाऱ्या शाळांचं वेतन अनुदान रोखून ठेवण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. शाळेमध्ये उपस्थित विद्यार्थ्यांची बायोमेट्रिक हजेरी घेण्यासाठी सर्व शाळांना बायोमेट्रिक मशीन देण्यात येणार आहेत. आता शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांची हजेरी बायोमेट्रिक पद्धतीने घेतली जाणार आहे. राज्यातील सर्व अनुदानपात्र शाळांमधील विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची हजेरी बायोमेट्रिक प्रणालीद्वारे नोंदवण्याचे आदेश आहेत. हा नियम कोणत्या शाळांना लागू होणार आहे? बघा, अनुदान अनुदानास पात्र शाळांमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थ्यांसाठी हा नियम लागू करण्यात येणार आहे. त्यामुळे गुरुजी आणि विद्यार्थ्याची हजेरी बायोमेट्रिक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांची उपस्थिती बायोमेट्रिक घेतली जाणार आहे. हजेरी बंधनकारक आहे. शाळांमध्ये विद्यार्थी कर्मचाऱ्यांसाठी बायोमेट्रिक हजेरी शिक्षण विभागाकडे संबंधितांना द्यावी लागणार आहे. अपडेट हजेरी दिल्यानंतर अनुदान मंजुरी, पगाराबाबत विचारणं विचार होणार आहे. आता उपस्थित राहणाऱ्यांची, अनुपस्थित राहणाऱ्यांची आता खैर नाही. शाळेत येणारे विद्यार्थी अनेकदा शाळा बुडून बाहेर जातात. तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी असेच वागतात. मात्र हजेरी शंभर टक्के दाखवली जाते. ही बाब शिक्षण विभागाच्या लक्षात आल्यामुळे अंशतः अनुदान प्राप्त शाळांमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना बायोमेट्रिक हजेरी बंधनकारक करण्यात आली आहे. शाळांना बायोमेट्रिक मशीन देऊन शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची हजेरी घेण्यात येणार असल्यामुळे शिक्षकासह विद्यार्थ्यांची अडचण वाढली असून हा नियम लागू होणार असल्यामुळे शाळांच्या अनुदानाला ब्रेक लागणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.